काल दिनांक सोळा मार्च शनिवार रोजी बडनेरा विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार माननीय रवी राणा आणि श्री संत गाडगेबाबा कर्मभूमी स्मारक समिती क्षेत्र ऋणमोचन जिल्हा अमरावतीचे अध्यक्ष बालाजी शिंदे, सचिव देवराव सोनटक्के, विश्वस्त श्रीकृष्ण उंबरकर, एम डी चव्हाण, प्रमोद चांदूरकर, गोपी अण्णा चाकर, कमला पालकर, संजय सुरडकर, मदन गाजले यांच्या समवेत शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेऊन सविस्तर दीर्घ चर्चा करण्यात आली आणि सर्वांचे श्रद्धास्थान निष्काम कर्मयोगी श्री संत गाडगेबाबा यांचे जागतिक दर्जाचे भव्य स्मारक श्री संत गाडगेबाबा यांची आद्य कर्मभूमी तीर्थक्षेत्र ऋणमोचन येथे स्मारक समितीच्या जागेवर आराखड्यास मंजुरात घेऊन उभारण्याचे आदेश आमदार माननीय रवी राणा यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता पाटणकर साहेब यांना दिले आणि लवकरात लवकर तीर्थक्षेत्र ऋणमोचन येथे स्मारकाच्या कामास सुरुवात होणार असल्यामुळे स्मारक समिती आणि गाडगेबाबा प्रेमी समाजबांधवांमध्ये उत्साह आणि आनंदाचे वातावरण आहे. आजच्या बैठकीत कालच्या बैठकीत शुभम उंबरकर, अनिल तिडके, प्रवीण शेंद्रे, रमेश धोटे, धर्मेंद्र चंदेले, मनोज केवतकर, राजू बुंदेले, महेश किल्लेकर, सुरेश गारले, अशोक क्षीरसागर, पुरुषोत्तम लोखंडे आणि सहाय्यक अभियंता हेडा साहेब उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडचान.